श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे गुरुप्रतिपदा. तर गुरुप्रतिपदा आपल्याला कशी साजरी करायची, या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहेत आणि गुरुप्रतिपदा आपल्याला का साजरी करायची आहे, या दिवशी सेवा केल्याने आपल्याला त्याचं काय लाभ होतो, हे सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच गुरुप्रतिपदेला दोन नैवेद्य दाखवायचे असतात आणि गुरुचरित्रातील दोन अध्याय वाचायचे असतात. आता हे नैवेद्य कोणते आणि गुरुचरित्रातील कोणते दोन अध्याय उद्या आपल्याला न विसरता वाचायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महाराजांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी म्हणून आपल्याला उद्या गुरुप्रतिपदेला न चुकता सर्व सेवा करायच्या आहेत. आपल्या सर्व दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे उद्याच्या दिवशी नक्कीच सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. आता गुरुप्रतिपदा म्हणजेच काय, तर दत्त महाराजांचा दुसरा अवतार नृसिंह सरस्वती महाराजांनी याच दिवशी त्यांनी शैल्यगमन केले होते. शैल्यगमन केले होते म्हणजेच काय, तर त्यांनी गाणगापूर सोडून ते कर्दळी वनात गुप्त झाले होते. म्हणून हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बरेच लोक या काळात गुरुचरित्राचं पारायण देखील करतात. गुरुचरित्र ग्रंथात सर्व काही वर्णन केलेले आहे. उद्या जे आहे ते नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गुरुप्रतिपदाच्या दिवशी कर्दळी वनात गुप्त झाले होते. निजगमनाचा जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरितांसाठी ठेवल्या होत्या. तर बघा, उद्या जे आहे माघ वद्य प्रतिपदा गुरुप्रतिपदा या दिवशी अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांचा या दिवशी निजागमन म्हणजे श्री शैल यात्रेत गेले म्हणून या दिवसाला श्री गुरुप्रतिपदा असे म्हणतात. त्यांचे कारणही तसेच आहे की द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्य पावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. आजच्या तिथीला म्हणजेच उद्या भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आपणही या दिवशी गुरुप्रतिपदा साजरी करत असतो. आता प्रत्येकाच्या घरात नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो असेल असं नाही, पण स्वामी महाराज हे नृसिंह सरस्वती यांचेच नंतरचे अवतार आहे. तर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेलच, तर न चुकता आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींच्या मूर्तीवर ते पुरुष सूक्त, पवमान सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहेत तर ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर त्यांना हिना अत्तर लावायचं आहे. स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत हिना अत्तर. यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आता आरती आपण सकाळी आठची करू शकतात किंवा साडेदहाची करू शकतात किंवा मग सहाची आरती सुद्धा आपण संध्याकाळी करू शकतात. तर यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे, तसेच दत्त महाराजांची आरती आपल्याला नक्कीच करायची आहे. आता याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची, तर आपल्याला उद्या न चुकता गुरुचरित्रातील दोन अध्याय वाचायचे आहे. आता ते दोन अध्याय म्हणजेच काय, तर एकावन्न आणि बावन्न हे गुरुचरित्रातील दोन अध्याय आपल्याला न चुकता उद्याला आपल्या घरामध्ये वाचायचे आहे. यामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांनी तसेच दत्त महाराजांच्या अवतारांची माहिती सांगितली आहे. आता हे अध्याय तुम्ही सकाळी वाचले तर अतिशय उत्तम, पण ज्यांना वेळ नाही त्यांनी दिवसभरामध्ये कधीही वाचले तरी सुद्धा चालेल. आता यानंतर उद्या आपल्याला दोन नैवेद्य सुद्धा दाखवायचे आहे. तर यामध्ये तुम्हाला घेवड्याच्या शेंगांची भाजी तसेच बेसनाचे लाडू हे दोन नैवेद्य आवर्जून तुम्हाला दाखवायचे आहे. दुसरं सुद्धा तुम्ही करू शकतात, पण हे दोन नैवेद्य जे आहे ते तुम्हाला आवर्जून दाखवायचे आहे. तसेच तुमच्या जवळ जर स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला जायचं आहे. आता हे गुरुचरित्रातील दोन अध्याय तुम्हाला घरातच बसून आपल्याला वाचन करायचे आहे. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला वाचायचे नाही. तसेच नित्यसेवा सुद्धा आपल्याला आवर्जून करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत यामधले तीन अध्याय आवर्जून आपल्याला उद्या न चुकता वाचायचे आहे. आता यामध्ये तुम्हाला बेसनाचे लाडू जे आहे ते तुम्हाला संध्याकाळी नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. एक जरी दाखवला तरी सुद्धा चालेल. तुम्ही सकाळी दाखवला तर तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला ते नैवेद्य आहे तो तुम्हाला खायचा नाही. तो नैवेद्य थोडा वेळ उघडा ठेवायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या जर तुम्ही संध्याकाळी हा नैवेद्य दाखवला तर परवा तुम्हाला आपल्या घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून हा थोडा थोडा खायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बेसनाचा लाडू जे आहे ते तुम्हाला संध्याकाळी नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. रात्रभर स्वामी महाराजांकडे तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे नैवेद्य आहे ते सर्वांनी घरातल्यांनी खायचं आहे. तर अशा प्रकारे हे दोन नैवेद्य तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी दाखवायचे आहे. अशा प्रकारे उद्या आपल्याला श्री गुरुप्रतिपदेला आवर्जून ही सर्व सेवा सुद्धा करायची आहे आणि नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.